कृष्णा नदीची परिक्रमा मी पूर्ण केली. कृष्णा नदीच्या अनेक उपनद्यांसोबतही मी प्रवास केलेला आहे. सातारजवळची अशीच एक उपनदी वसना आणि तिची उपनदी वांगना या काठी मी केलेला प्रवास आणि त्याच्या परिसरातील व काठच्या काही स्थळांचा मी तुम्हाला परिचय करून देत आहे. वसना व वांगना या नद्या तशा कमी परिचित आहेत व त्या काठची ठिकाणे ही कमी भेट दिलेली, फार न बघितलेली, थोडी उपेक्षित किंवा काही दुर्लक्षित अशीसुद्धा आहेत. अशा काही ठिकाणांना मी भेटी दिल्या, त्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊया. सातारहून वसना नदीकडे जाताना आपल्याला लोणंद रस्त्याने जावे लागते. लोणंद रस्त्याला पहिल्यांदा आपल्याला वेण्णा नदीचा पूल लागतो. वेण्णा नदीचा पूल संपल्यानंतर वाडे हे गाव लागते व वाड्याला उजव्या बाजूकडून पाटखळ येथे रस्ता जातो. पाटखळमध्ये आत गेल्यानंतर संगमेश्वराचे देऊळ कुठे आहे हे लोकांना विचारावे. येथे काही अंतरापर्यंत आपल्याला वाहनाने जाता येते, मात्र पुढे चालत जावे लागते. संगमेश्वरच्या देवळाला जाण्यासाठी माहुलीतून अतिशय जवळचा रस्ता आहे, मात्र कृष्णा वेण्णा संगमामधून म्हणजे पाण्यातून, अर्थात कमरेभर पाण्यातून आपल्याला चालत जावे लागते आणि त्यानंतर पुढे पुन्हा उंचावर चढून मग आपल्याला देवळात जाता येते. संगमेश्वराचे हे देऊळ कृष्णा आणि वेण्णा या संगमावरती वसलेले आहे. या देवळाचा परिसर मोठा असून हे देऊळ पांडवांनी बांधलेले आहे असे सांगितले जाते. या देवळाचे बांधकाम हेमाडपंथी स्वरूपात असून याचे उंच शिखर आहे. या शिखरावर पूर्वी सोन्याचा कळस होता. एकदा चोरांनी हा सोन्याचा कळस पळवून नेला. त्यावेळी नंदीने त्याकडे पाहिले म्हणून येथील नंदीचे तोंड शंकरांकडे नसून एका बाजूला आहे असे सांगितले जाते. या देवळाच्या समोरून खाली उतरल्यानंतर मोठा कृष्णेपर्यंतचा घाट आहे, परंतु हा घाट जेथे संपतो तेथून कृष्णा वेण्णा संगम हा बऱ्याच अंतरावर आहे. अर्थात नद्यांची पात्रेही बदलतात आणि त्यानुसार पाहिले तर कृष्णा नदी आता बऱ्यापैकी लांब आहे असे म्हणावे लागेल.
हे देऊळ दगडी असून येथे कलाकुसर आणि अन्य दैवतेसुद्धा आहेत. येथील गाभारा आतवर खोल आणि थोडा अंधार आहे. आपण विजेरी घेऊन जाणे हे चांगले, कारण येथील शाळुंकेवरती सुवर्ण रेखा आहे आणि ती अतिशय बघण्यासारखी आहे. हे देऊळ केव्हा उघडे असते याची ग्रामस्थांकडून माहिती घ्यावी, म्हणजे आपल्याला शाळुंकेवरील सुवर्णरेखा गाभारा उघडून बघता येईल. लोणंद रस्त्याने आपण पुढे आल्यानंतर पाटखळ माथा लागतो. पाटखळ माथ्यावरून एक रस्ता लिंबाला जातो. वाटेत बसाप्पावाडी आहे. बसाप्पावाडीच्या पश्चिमेला तुकाईची टेकडी आणि तुकाई देवीचे मंदिर आहे. येथे चालत जावे लागते. आरळ्याला वडजाई देवी असून तुकाई आणि वडजाई या दोघी बहिणी असून बसाप्पावाडीच्या यात्रेत या दोघींच्या पालख्यांची भेट होते. लोणंद रस्त्याने पुढे गेल्यावर आपल्याला आरळे लागते. आरळ्याला कृष्णाकाठी मोठा घाट आहे आणि या घाटाच्या बरोबर समोर शकुंतेश्वराचे मंदिर आहे. मात्र नदीच्या पलीकडे हे मंदिर असल्यामुळे ते वडूथ गावाच्या हद्दीमध्ये येते. नदी पार करून गेल्यानंतर वडूथमधून सुद्धा शकुंतेश्वर देवळाकडे जाण्यासाठी रस्ता आहे, परंतु तो लहान आणि चिंचोळा आहे आणि पुढे गाडी लावून नंतर आपल्याला चालत जावे लागते. सातारा येथे शाहू महाराजांच्या भेटीला जाताना या ठिकाणी येथे कृष्णेकाठी पेशवे थांबलेले होते. सातारला गेल्यानंतर शाहू महाराजांनी त्यांना पेशवाईची वस्त्रे दिली. हा शकून झाला असे समजून कृष्णेकाठी ज्या ठिकाणी ते थांबले होते त्या ठिकाणी त्यांनी शकुंतेश्वराचे देऊळ बांधलेले आहे. कृष्णेकाठी हा एक मोठा खडक असून त्या खडकावर बांधलेले देऊळ अतिशय सुंदर आहे. येथे आपल्याला जिन्याने वर जावे लागते आणि वरती म्हणजे पहिल्या मजल्यावरती शकुंतेश्वराचे सुंदर देऊळ आहे. या देवळातून कृष्णा नदी आणि आजूबाजूचा परिसर सुंदर दिसतो. लोणंद रस्त्यावरून वडूथ फाट्यावरती आल्यानंतर येथून तीन रस्ते जातात. एक रस्ता लोणंदकडे जातो, दुसरा सातारा रोडकडे जातो व तिसरा बोरखळ या गावाकडे जातो. बोरखळला कृष्णेकाठी खलवेश्वराचे मंदिर आहे, तेही बघण्यासारखे आहे. येथे घाटही चांगला आहे. तसेच आपण पुढे गेल्यानंतर सोनगाव आणि माहुली ही गावे लागतात. पैकी सोनगाव येथे कृष्णा नदीने शंखवळण घेतलेले आहे, तेही बघण्यासारखे आहे आणि तेथे उंचावर वाकेश्वराचे देऊळ आहे.
वाकेश्वराचे दर्शन घेऊन आपण उलट रस्त्याने पुन्हा वडूथ येथे येतो. वडूथला आल्यानंतर थोडे पुढे गेल्यानंतर डाव्या बाजूला आरफळ हे गाव लागते. आरफळ येथे गावातून शेतातून जो रस्ता जातो त्या ठिकाणी सटवाईचे मंदिर आहे. सातारा परिसरातील अनेक जण जन्म झाल्यानंतर आपल्या बाळाला सटवाई येथे घेऊन येतात. हे एक जागृत देवस्थान आहे. वडूथ लोणंद या रस्त्याने आपण पुढे गेल्यानंतर उजव्या बाजूला रेवडी लागते. रेवडी हे वसना नदीच्या काठी आहे. या ठिकाणी खिरे यांनी बांधलेले प्राचीन असे मल्हारी म्हाळसाकांत म्हणजे खंडोबाचे मंदिर आहे. याचा परिसरसुद्धा मोठा असून याला बाजूने तटबंदी आहे. हे सुद्धा हेमाडपंथी स्वरूपात बांधलेले असून यामध्ये दीपमाळ आणि ओवऱ्या आहेत. आतमध्ये खांब आहेत आणि गाभाऱ्यामध्ये मल्हारी म्हाळसाकांताची सुंदर मूर्ती आहे. या देवस्थानच्या निम्म्या भागात सध्या शाळा आहे आणि त्या शाळेच्या परिसरात एकाच दगडातून कोरलेला मोठा हत्ती आहे, तो सुद्धा बघण्यासारखा आहे. पौराणिक कथेनुसार रेवडी येथे खंडोबाला हळद लावली जाते, त्यामुळे येथे हळदीचे मंदिर आहे. पाली येथे लग्न होते, जेजुरीला लग्नाची मिरवणूक काढली जाते. त्यामुळे येथील खंडोबाच्या यात्रेला अनेक भक्त मोठी गर्दी करतात. रेवडीच्या पश्चिमेला एक मोठा डोंगर आहे, त्याचा आपल्याला सुळका दिसतो. आंबवडे पिंपोडे या ठिकाणाहून या सुळक्याकडे जाता येते. ग्रामस्थांच्या सांगण्याप्रमाणे खंडोबाचे अजून एक स्थान या डोंगरावरती आहे आणि आता तिथे पवनचक्क्या झालेल्या असल्यामुळे वाहनाने जाता येते. या ठिकाणी सुद्धा एक जुने खंडोबाचे व तुळजाभवानीचे देऊळ आहे, त्याचेही दर्शन घेता येते. मात्र येथे जाणारा कच्चा रस्ता हा लवकर लक्षात येत नाही. ग्रामस्थाच्या मदतीने आपल्याला वाहनाने वरपर्यंत जाता येते. वसना नदीचा उगम सोळशीजवळच्या हरेश्वर डोंगरामध्ये होतो. तेथून ती सोनके, देऊर, पिंपोडे, रेवडी, कोरेगाव, शिरढोण या ठिकाणाहून जाऊन मंगळापूर येथे कृष्णेला मिळते. मंगळापूर आणि तासगाव या दोन्ही ठिकाणाहून कृष्णा वसना संगमावर आपल्याला जाता येते.
वांगना आणि तिळगंगा या वसनेच्या उपनद्या आहेत. या दोन्ही नद्या कोरेगावजवळ वसनेला मिळतात. वांगना ही मुगावजवळ वसनेला मिळते. पिंपोड्यावरून पुढे जाताना डाव्या बाजूला आपल्याला देऊर लागते. देऊर येथे एका प्रचंड खडकामध्ये कोरलेले असे मुधाई देवीचे मंदिर आहे. या मंदिरात आत जाण्याची वाट अतिशय चिंचोळी असून येथे रांगत जावे लागते असे म्हणले तरी चालेल. आतमधील गाभाऱ्यात सुद्धा फार उंच नसल्यामुळे आपल्याला खाली बसूनच दर्शन घ्यावे लागते. सुमारे 10 एक माणसे इथे बसू शकतात. मुधाई देवी हे नागपूरकर भोसल्यांचे सुद्धा दैवत असावे. त्यामुळे या देवळाच्या जवळच त्यांचा जुना मोठा वाडा आपल्याला दिसतो. आता तो मोडकळीस आलेला आहे, परंतु एकेकाळची त्याची भव्यता अजूनही लक्षात येते. या वाड्यावरून पुढे गेल्यानंतर विठ्ठल रुक्मिणीचे अतिशय सुंदर व जुने मंदिर आपल्याला दिसते. हे सुद्धा हेमाडपंथी स्वरूपात आहे. येथे वर चढून जावे लागते. हे मंदिर जुने आहे आणि यावरील कलाकुसर अतिशय सुंदर आहे. गाभाऱ्यात विठ्ठल रुक्मिणीची सुंदर मूर्ती असून समोर मारुती आहे. या देवळाच्या पुढे वसना नदीवर बारका दगडी पूल आपल्याला दिसतो. एकेकाळी देऊर येथे केवड्याचे पीकही बऱ्यापैकी घेतले जात असे. आता वडूथवरून आपण सातारा रोडच्या रस्त्याने वसना काठी जात आहोत. सातारा रोडच्या अलीकडेच वसना नदीवरचा पूल आपल्याला लागतो. सातारा रेल्वे स्टेशन हे या ठिकाणी झालेले असल्यामुळे याचे नाव सातारा रोड असे पडलेले आहे. या गावाचे मूळ नाव पाडळी असे होते. सातारा रोडच्या जवळच एकुलता एक दिसणारा उजव्या बाजूचा डोंगर म्हणजे जरंडा आहे. एका पौराणिक कथेनुसार शंकराने येथे जरासुराचा वध केला, त्यामुळे या स्थानाचे नाव जरंडेश्वर असून वरती शंकराची पिंडसुद्धा आहे. अन्य कथेनुसार येथे राम, लक्ष्मण, सीता हे राहून गेलेले आहेत. वर एक मोठे जाते दिसते, ते सीतामाईचे जाते आहे असे सांगितले जाते. अजून एका कथेनुसार लक्ष्मण मूर्छित पडल्यानंतर त्याला संजीवनी वनस्पती आणण्यासाठी मारुती द्रोणागिरी घेऊन चाललेला होता. त्या द्रोणागिरीचा एक भाग या ठिकाणी पडला आणि त्याचे नाव जरंडा असे पडले आणि या जरंड्यावरती मारुतीचे सुंदर देवालयसुद्धा आहे. तसेच या जरंड्याच्या परिसरात अजूनसुद्धा अनेक औषधी वनस्पती आणि दुर्मिळ वनस्पतीसुद्धा सापडतात. येथे जैवविविधता फार मोठी आहे. या ठिकाणी अनेक सिद्ध आणि योगी तपश्चर्येसाठी येत असत असे सांगितले जाते. 1645 साली रामदास स्वामींनी येथे मारुतीचे मंदिर बांधले. येथेच खालच्या बाजूला एक घळ असून तेथे रामदास स्वामी साधना आणि तपश्चर्या करण्यासाठी बसत असत. 1655 साली येथे शिवाजी महाराज आणि रामदास स्वामी यांची भेट झाली. तेथे याबाबतची एक मूर्तीसुद्धा कोरलेली आहे. काळोजीबुवा यांना 1862 साली मारुतीचा दृष्टांत झाला. त्यानुसार मारुतीच्या मंदिरामागे त्यांनी सुंदर असे राम आणि मारुतीचे वेगळे मंदिर बांधलेले आहे. 1930 साली दासगिरी महाराजांनी या देवळासमोरचा मंडप बांधलेला आहे. या ठिकाणी खडा चढ आहे, परंतु वर गेल्यानंतर सुंदर वारे लागते आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा सुंदर आहे. जरंड्याला येण्यासाठी पाडळीकडून रस्ता आहे. तेथे सुमारे 1200 पायऱ्या चढाव्या लागतात व प्रत्येक चढाला नाकाडी असे म्हणले जाते. तसेच भीमनगरवरूनही जाता येते, जळगाव येथूनही रस्ता आहे. माहुलीच्या पुढे त्रिपुटी असून त्रिपुटीवरून सुद्धा जरंड्याला रस्ता आहे. त्या ठिकाणी आता बरीच सुधारणा केलेली आहे आणि त्रिपुटीवरून अनेक भक्त दर शनिवारी वरती येतात आणि या ठिकाणी खिचडीचा प्रसाद दिला जातो. सातार रोडहून पुढे गेल्यानंतर धुमाळवाडी लागते. धुमाळवाडीजवळ डाव्या बाजूला उंच डोंगरावरती आपल्याला नांदगिरीचा किल्ला दिसतो. येथून पायी जाण्यासाठी वाट आहे. कोल्हापूरचा राजा भोज याने सातारा परिसरामध्ये अनेक डोंगरांवरती किल्ले बांधलेले आहेत. नांदगिरी किल्ल्याला कल्याणगड असेही नाव आहे आणि राजा भोज याने 1178 ते 1209 या दरम्यान या किल्ल्याची उभारणी केलेली आहे. राजा भोज याच्यावर जैन धर्माचा प्रभाव असल्यामुळे येथील गुहेमध्ये 7 नागांचा फणा असलेली पारसनाथाची मूर्ती आहे. तसेच या ठिकाणी एक दत्तमूर्ती आणि पद्मावती देवीची सुद्धा मूर्ती आहे. त्यामुळे याला पारसनाथ गुहा व दत्त गुहा असेही म्हणतात व जैन धर्मामध्ये या क्षेत्राला अतिशय क्षेत्र असे म्हटलेले आहे. काही अभ्यासकांच्या मते ही पारसनाथाची मूर्ती 9व्या शतकातली असावी. शिलाहार भोज याच्यानंतर काही काळ हा किल्ला आदिलशहाच्या ताब्यात होता. त्यानंतर 1673 साली शिवाजी महाराजांनी हा जिंकला व नंतर तो पेशव्यांकडे आला. पेशव्यांच्या नंतर पंतप्रतिनिधींकडे व त्या दोघांमध्ये काही काळ वितुष्ट आल्यानंतर तो पुन्हा पेशव्यांच्याकडे गेला. या किल्ल्यावरती गोरखनाथाचे मंदिर असून त्यांचे शिष्य कल्याण यांची समाधी आहे. त्यामुळे या ठिकाणाला कल्याणगड असे सुद्धा म्हणतात. पूर्वीच्या काळी हे तालुक्याचे ठिकाण असून हा दुर्गम गड असल्यामुळे या ठिकाणी खजिना ठेवला जात असे. या परिसरात आता पवनचक्क्या झालेल्या असल्यामुळे कल्याणगडावरती कच्च्या रस्त्याने आपल्याला काही अंतरापर्यंत तरी वाहनाने जावे लागते. सुमारे 3/4 भाग हा वाहनाने जाऊन पुढे आपल्याला चालत जावे लागते. वर गेल्यानंतर पुन्हा काही पायऱ्या खाली उतरल्यानंतर आतमध्ये एक मोठी गुहा आहे. 100 फूट लांब असून 10 फुटापेक्षा उंच आहे. मात्र यामध्ये बारमाही पाणी असते. पावसाळ्यामध्ये जवळजवळ कमरेपर्यंत पाणी असते. आतमध्ये अंधार असून विजेरी घेऊन जाणे हे चांगले. आतमध्ये आता लोखंडी कठडे केले असल्यामुळे आतमध्ये जाणे सोपे जाते. आत गेल्यानंतर दत्त आणि पद्मावती देवीची मूर्ती आहे. तसेच पारसनाथाची मूर्ती असून या ठिकाणी वेगळा संरक्षक कठडा केलेला आहे. पूर्वी येथे मधमाशांची पोळी होती, सध्या नाहीत, परंतु पुन्हा केव्हाही ती लागू शकतात. त्यामुळे आत जाताना फार गोंगाट करू नये. या गुहेतून परत वर आल्यानंतर अजून एक दरवाजा लागतो आणि त्या दरवाजाने आपल्याला गडावर जाता येते. गडावरती मारुती मंदिर, नाथ मंदिर, तळे, जुन्या वाड्याच्या खुणा आणि एक पीर आहे. येथे एक जुना वापरात नसलेला मठ आणि पर्यटकांसाठी एक शेड करून ठेवलेली आहे. कल्याणगडावरून सज्जनगड, अजिंक्यतारा, जरंडा, चंदनवंदन, साखरगड असे अनेक डोंगर दिसतात. आजूबाजूचा परिसर हा अतिशय सुंदर आहे. कल्याणगडावरून खाली उतरून आता आपण वसनेची उपनदी वांगणा आणि तिच्या काठचे किन्हई या ठिकाणी जात आहोत. वांगणा नदीमुळे किन्हईचे दोन भाग पडतात. एकाला पंताची किन्हई व एकाला पेठ किन्हई असे म्हणतात. हिवरे किन्हई येथील परशुराम त्र्यंबक कुलकर्णी यांना सुमारे 1700 साली शाहू महाराजांनी पंत प्रतिनिधी हा किताब दिला. किन्हईचे पूर्वीचे नाव किन्निका असे होते. पंतांचे मूळ दैवत औंध येथील मूळ पीठावरील यमाई. वृद्धत्वामुळे त्यांना तिथे जाता न आल्यामुळे त्यांनी देवीला साकडे घालून किन्हई येथे येण्याची विनंती केली. ती प्रथम घाटाई इथे आली व त्याच्याच वरती साखरगड येथे देवीचे सुंदर मंदिर पंतप्रतिनिधी यांनी बांधलेले आहे. साखरेची पोती घेऊन जाणाऱ्या एका व्यापाऱ्याला देवीने परीक्षा बघितली आणि नंतर तो शरण आला, म्हणून या गडाला साखरगड असे म्हणले जाते. येथील तटबंदी आणि देवळाचे पूर्ण काम 1749 साली झाले असा उल्लेख आहे. औंध व किन्हई येथील दोन्ही यमाई देवींच्या भेटीचा सोहळा यात्रेदरम्यान येथे पार पडतो. त्यावेळी अनेक भक्त लोक मोठी गर्दी करतात. किन्हई येथे गदी माडगुळकरांचे आजोळ असून त्यांचे शिक्षण औंधच्या शाळेत झालेले आहे. किन्हई गावामध्ये पंतप्रतिनिधींचा मोठा वाडा आहे, तर आता तेथे बरीच पडझड झालेली आहे आणि आता तो वाडा बंद असतो. या वाड्याशेजारीच रामाचे सुंदर मंदिर आहे व एकवीरा देवीचेही सुंदर मंदिर आहे. हे मंदिर, आतील मूर्ती आणि त्याचा सभामंडप हा बघण्यासारखा आहे. कृष्णेची उपनदी वसना वांगणा, तिचा परिसर आणि तिच्या काठच्या काही ठिकाणांची भटकंती मी तुम्हाला घडवलेली आहे. या गोष्टी मी पाहिल्या, तुम्ही पाहिल्यात का? हा योग तुम्हालाही लवकरच येवो. धन्यवाद. खेड नांदगिरी इथल्या गुहेत आपण आलेलो आहे.
हे दत्त मंदिर, इथं पाणी आहे आणि पाणी खाली आहे. आता साधारणपणे मांडी इतक्या पाण्यामध्ये आम्ही आहे इथं. या ठिकाणी हे अन्नपूर्णेचं एक देऊळ आहे आणि या बाजूला पार्श्वनाथाचं एक ठिकाण आहे, तेही आपण बघणार आहे. या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि पार्श्वनाथाच्या बाजूला सरकतोय आपण.
रस्ता पण दाखवायचा, आलेला रस्ता आपला.
आणि हा इकडं आलेला रस्ता, ही गुहा, त्याच्यामधलं हे पाणी आणि हे श्री पार्श्वनाथाचं स्थान आहे.
अशी पाण्यातच आहेत होय लेणी.
इकडे या एकदा. बस, आता समोर.